माझा रेकॉर्ड आहे, मी जिथे असतो तो उमेदवार निवडून येतो, असं विधान काही दिवसांपूर्वी बहुजन विकास आघाडीच्या hitendra thakur यांनी केलं होतं. त्यांचं हे विधान खरं ठरल्याची चर्चा होते ते विधान परिषदेच्या निवडणुकांचे निकाल हाती आल्यानंतर. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असलेल्या या निवडणुकीत महायुतीचे 9 उमेदवार विजयी झालेत, तर महाविकास आघाडीत शरद पवारांचे पुरस्कृत उमेदवार शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झालाय. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी हा मोठा धक्का समजला जातोय. यात भाजपचे पाचही उमेदवार निवडून येतील का यावर शंका व्यक्त केली जात होती. मात्र भाजपनं 4 उमेदवार पहिल्याच पसंतीक्रमात तर सदाभाऊ खोत यांना दुसऱ्या पसंतीक्रमात निवडून आणलं. भाजपच्या या विजयात hitendra thakur यांच्या 3 आमदारांची मतं निर्णायक ठरल्याचं बोललं जातंय. hitendra thakur kingmaker कसे ठरले आणि किंगमेकर ठरत त्यांनी डाव कसा साधलाय जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता सगळ्यात आधी hitendra thakur kingmaker कसे ठरले ते बघूयात. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत 12 उमेदवार रिंगणात होते. आता संख्याबळ बघितलं तर महायुतीत भाजपकडे 103 अधिक 6 अपक्ष आणि जनसुराज्य, मनसे आणि रासपचे प्रत्येकी 1 आमदार असं एकूण 112 आमदारांचं पाठबळ होतं. आता भाजपला आपला 5वा उमेदवार निवडून आणण्यासाठी 23 गुणिले 5 अशी 115 मतांची गरज होती. पण भाजपच्या पाचही उमेदवारांना मिळून एकूण 118 मतं मिळाली आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या 2 उमेदवारांना निवडून येण्यासाठी 46 मतांची गरज होती. शिंदेंचे स्वतःचे 38, 6 अपक्ष आणि प्रहार जनशक्तीचे 2 असं मिळून दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी शिंदेंकडे कट्टुकट संख्याबळ होतं. शिंदेंच्या दोन्ही उमेदवारांना मिळून 49 मतं मिळाली आहेत. तर अजित पवारांकडे स्वतःचे 40 आणि 2 अपक्ष आमदार मिळून 42 मतांचं पाठबळ होतं. पण अजित पवारांच्या दोन्ही उमेदवारांना 47 मतं मिळाली आहेत. त्यामुळं महायुतीत तिन्ही पक्षांना मिळून एकूण 12 मतं जास्त मिळाल्याचं दिसून येतं. दुसरीकडं महाविकास आघाडीत काँग्रेसचे 37, ठाकरेंचे 15 अधिक 2 अपक्ष असे 17, तर शरद पवार गटाची 12 मतं होती. यामध्ये काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना 25, ठाकरेंच्या मिलिंद नार्वेकरांना 24, तर शरद पवार गट पुरस्कृत शेकापच्या जयंत पाटील यांना 12 मतं मिळाली. आता काँग्रेसची 7 ते 8 मतं फुटल्याची चर्चा आहे. पण असं असलं तरी भाजपला 3 ते 4 मतं जास्तीची मिळाल्याचं समजतं. त्यामुळे यामध्ये बविआच्या 3 मतांचाही समावेश असल्याचं बोललं जात आहे. यामुळेच बहुजन विकास आघाडीचे hitendra thakur kingmaker ठरल्याचंही सांगण्यात येतं. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत किंगमेकर ठरत hitendra thakur यांनी साधलेला पहिला डाव म्हणजे आपण विकासाच्या बाजूने असल्याचं दाखवणं. hitendra thakur यांचा बहुजन विकास आघाडी हा पक्ष पालघर जिल्ह्यातला सगळ्यात ताकदीचा पक्ष आहे. वसई विधानसभेतून स्वतः hitendra thakur, नालासोपाऱ्यातून त्यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर आणि बोईसरचे आमदार राजेश पाटील असे बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत.
विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी एक एक मत महत्त्वाचं असल्यामुळं hitendra thakur यांची 3 मतं ही महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंसाठी अत्यंत महत्त्वाची होती. त्यामुळे गेल्या काही दिवसात hitendra thakur यांची भेट घेण्याचं सत्र दोन्ही बाजूनं सुरू होतं. ठाकरेंचे उमेदवार मिलिंद नार्वेकर, शरद पवार, जयंत पाटील अशा अनेक नेत्यांनी hitendra thakur यांची भेट घेतली. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचीही भेट hitendra thakur यांनी घेतली. त्यामुळे hitendra thakur नेमके कोणाच्या बाजूने आहेत त्याचा अंदाज काही लागत नव्हता. 3 मतं नेमकी कोणाच्या बाजूने असणार असं विचारल्यावर जे आमच्या पालघरच्या बाजूने आहेत, जे आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करतील त्यांच्याच बाजूने आम्ही आहोत. हे फक्त सत्तेतलेच लोक करतील असं नाही, तर विरोधकही करू शकतात. माझ्या 3 मतांना व्हॅल्यू आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे ते आमच्या भेटीगाठी घेत असतात, पण कोणाला मत द्यायचं हे आम्ही ठरवू असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे शेवटपर्यंत आपली भूमिका काय असणार हे hitendra thakur यांनी स्पष्ट केलं नाही. तसंच माझा रेकॉर्ड आहे, मी जिथे असतो त्यांचा उमेदवार निवडून येतो असंही त्यांनी सांगितलं आणि शेवटच्या क्षणी येऊन त्यांनी मतदान केलं. त्यामुळं आपलं कोणाशीही वैर नसून जो आपल्या मतदारसंघाचा विकास करेल त्यांच्या बाजूनं आपण असल्याचं दाखवण्याची खेळी hitendra thakur यांनी खेळल्याचं बोललं जातं. hitendra thakur यांनी किंगमेकर ठरत साधलेला दुसरा डाव म्हणजे विधानसभेसाठी जुळवलेलं गणित. 2019च्या विधानसभा निवडणुकीत hitendra thakur यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर यांच्या विरोधात नालासोपारा विधानसभेतून शिवसेनेकडून प्रदीप शर्मा यांना तिकीट देण्यात आलं होतं. यामध्ये क्षितिज ठाकूर यांचा विजय झाला असला तरी प्रदीप शर्मांनी त्यांना तगडी फाईट दिली होती. तसंच आताच्या लोकसभा निवडणुकीतही hitendra thakur यांना आपला उमेदवार निवडून येण्याचा विश्वास होता, पण भाजपच्या हेमंत सावरा यांनी बविआच्या राजेश पाटील यांचा पराभव केला. यावेळी hitendra thakur यांच्या बहुजन विकास आघाडीची ताकद असलेल्या वसई विरारच्या शहरी भागातही राजेश पाटील पिछाडीवर राहिलेत. आता विधानसभा निवडणुका तोंडावर असल्यानं बविआच्या उमेदवारांविरोधात पालघरमध्ये महायुतीनं उमेदवार दिला तर बविआचं टेन्शन वाढू शकतं अशा चर्चा होत आहेत. त्यामुळंच विधानसभेला महायुतीचा पाठिंबा मिळावा म्हणून hitendra thakur यांनी ही खेळी खेळल्याचं बोललं जातं. hitendra thakur यांनी किंगमेकर ठरत साधलेला तिसरा डाव म्हणजे आपली न्यूसेन्स व्हॅल्यू दाखवून देणं. 2022च्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीतही hitendra thakur यांची 3 मतं मिळवण्यासाठी दोन्ही बाजूनं त्यांची मनधरणी करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. बहुजन विकास आघाडीची 3 मतं महत्त्वाची असल्यामुळं या निवडणुकांमध्ये hitendra thakur यांची सगळ्यांनाच गरज असते. 2022मध्ये महाविकास आघाडीसोबत असतानाही त्यांनी भाजपच्या उमेदवारांना मत दिल्याचं बोललं गेलं आणि भाजपचे उमेदवार विजयी झाले. त्यामुळे hitendra thakur यांची भूमिका ही कायमच निर्णायक राहिल्याचं दिसून येतं. यावेळीही त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी त्यांची भेट घेतली होती. त्यामुळे अशा निवडणुका आल्या की hitendra thakur यांच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या असतात. विधान परिषद निवडणुका दर 2 महिन्यांनी व्हायला हव्यात, जेणेकरून आमची आठवण लोकांना होते, असंही hitendra thakur यांनी निवडणुकीनंतर म्हटलंय.
तसंच फक्त निवडणुकांपुरता मस्का मारू नका असा इशाराही hitendra thakur यांनी दिलाय. त्यामुळं फक्त 3 आमदार असले तरी आपली न्यूझेन्स व्हॅल्यू दाखवून देण्याचं काम hitendra thakur यांनी केल्याचं बोललं जातंय. याच कारणांमुळं विधान परिषदेच्या निवडणुकीत किंगमेकर ठरत बहुजन विकास आघाडीच्या hitendra thakur यांनी डाव मारल्याचं सांगितलं जातं. तुम्हाला काय वाटतं, hitendra thakur यांनी खरंच डाव मारलाय का? महायुतीला केलेल्या मदतीचा त्यांना आगामी विधानसभेत फायदा होईल का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.